समता पतसंस्था घेऊन आली आहे आपल्यासाठी सुवर्ण संधी. 12 महिन्यांच्या मुदत ठेवीवर तब्बल 10% व्याजदर. संधी फक्त गणपती विसर्जनापर्यंतच. आजच आपला ठेवीचा लाभ घ्या आणि आर्थिक समृद्धीकडे एक पाऊल टाका. अधिक माहितीसाठी संपर्क 7722010222. बाप्पाच्या आशीर्वादाने आर्थिक भरभराट. धन्यवाद.
hindu शक्ती तेरा नाम.
कोपरगाव शहरासह तालुक्यातील नियमबाह्य विनापरवाना अनधिकृत भोंगे हटविण्यात यावे, त्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रीय श्रीराम संघ कोपरगाव यांच्या वतीनं एका निवेदनाद्वारे कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार व तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्याकडे करण्यात आली आहे. कोपरगाव शहरासह तालुक्यातील विनापरवाना अनधिकृत भोंगे न हटविल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा राष्ट्रीय श्रीराम संघ कोपरगाव यांच्या वतीनं देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रीय श्रीराम संघाचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बोलू. जय श्रीराम. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मस्जिदींवरील जे भोंगे आहे, अनधिकृत भोंगे आहे, ते काढण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहे. तरीही कोणत्याही गेले नाही. लवकरात लवकर जर हे भोंगे काढले नाही, प्रशासनाला आमची विनंती आहे की यावरील हे भोंगे लवकरात लवकर काढावे, अन्यथा सकल hindu समाज व राष्ट्रीय श्रीराम संघ यावर पाऊल उचलेल. सर्वांना जय श्रीराम.
जय श्रीराम. उच्च न्यायालयातून आदेश आले होते, जे भोंगे चालतात ते बंद करण्यासाठी कारवाई करावी लवकरात लवकर. हे आमचं निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला, शहर पोलीस स्टेशन आणि ग्रामीण पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याच्यात लवकरात लवकर कारवाई करावं.
जय श्रीराम. मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश असतानाही सुद्धा हे अनधिकृत भोंगे आत्तापर्यंत काढण्यात आलेले नाही. आज आम्ही या ठिकाणी राष्ट्रीय श्रीराम संघ आणि सकल hindu समाज याच्यातर्फे शहर पोलीस स्टेशन व ग्रामीण पोलीस स्टेशन इथं येऊन एकदम शांततेत निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर या भोंग्यांवर जर कारवाई नाही केली तर आम्ही राष्ट्रीय श्रीराम संघ सकल हिंदूच्या समाजाकडून एक मोठं आंदोलन उभारू. जय श्रीराम.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.